वाघ म्हणलं दिवसा जायचं सोडलं या, आणि वाघ रात्रीच गेले देवाला.
झालं का दर्शन? एक नंबर.
इतकं भारी दर्शन झालं ना दोस्तानो, काय सांगायचं. मला इतकं हसू येतंय, कधी हसलो नाही आयुष्यात. लय भारी हसतोय राव मी, आश्चर्य केलं राव. अहो आज सोमवार आहे, दर्शन कधी घ्यायचं असतं? सकाळच्या पारी आहे ना का?
देव काय म्हणला असल, अरे तू पोटाला खातोय पितोय आणि परत येतोय रात्रीचा.
दुपारचं. हा हा. ऐ, श्रावणी सोमवार सोडून हा पट्ट्या देवदर्शनाला गेलाय, ती पण 9 वाजता.
9 वाजता ती बी. कशाचं देवदर्शन? देवानं दाखला दिला, देवानं सकट मानून घेतलं नाही तुमचा पाया पडलेला.
मला आज इतकं हसा येईल, डायरेक्ट गाडीचं टायर फुटलं.
बरी गाडी पलटी झाली नाही, काय कुठल्या ह्याच्यात पडला असतो देवा.
अग मला तर कधी माहित झालं माहित आहे का, जेव्हा ती माणूस इथं डमडम घेऊन टायर टाकून इथनं घरी जे शिल्लक टायर होतं का ही टाकायला आल्यावर मला कळालं ही भानगड, नाहीतर मला कुठे सांगत या.
आपण त्यांचा पक्की वैरी कशाला सांगते हो, एवढं हसू नका, पोटात दुखल.
अगं मला सांगितलं असतं तर मी इथनं गाडी भरून चाक घेऊन गेलो असतो.
बसवायचं तर कोणी तुम्हाला बसवायचं तर तुम्हाला गाडीचं बटन कुठं आहे ते माहित नाही.
वापर गाडी, संध्याकाळची गाडी, तू देवाला दर्शन जातोय, तुला पचलं नाही, तुला पचलं नाही, कळलं का?
नाही नाही,
तुला सुद्धा पचलं नाही ना.
काय मला बसायचं?
मी आज देवदर्शनाला जायचं होतो,
मला नेलं ह्या नवऱ्यानं.
पण आज इतकं ऊन बेकार पडलं होतं म्हणून मी आज देवदर्शनाला गेलोच नाही.
हा
माझा ही सोमवार चुकला. मग बायकोला म्हणलं आपण आता दिवस मावळताना जाऊया. बायको म्हणली जायचं नाही दिवस मावळ, आता खाल्लं पिल्लं आणि आता जाऊन काय करायचं, म्हणून आम्ही घर सोडलं नाही बघा. पण ह्या वाघाचं जे पट्टा असतो, वाघाला पट्ट्यानं ए काळजाचा तुकडा होता आपला, आहे ना काय?
तुमचा आपला नाही, आपण कुणालाच काळजापाशी घेत नाही. चार हात लांबच.
आणि तुम्हाला सांगतो, कच्च्या रोडनी रस्त्या महादेवाला जायला रस्ता नाही नीट सरळा, आणि कच्च्या रोडनं गाडी घातली, टायर फुटलं. बरं झालं टायरवर नाही, गाडी जर कल्टी झाली असती ना, ए हे हा त्यांचा शेवटचाच व्हिडिओ झाला असता.
<laughs> मग काय?
पण नशीब बलवंत, टायरा वेळ गेली. कळ पूजा, या असं असतं बघा.
हसू नका, पोटात दुखतंय.
अन्याय केल्यानंतर हे असं असतंय.
म्हणून कोणावर सकट अन्याय करा. कोणाचा पैसा पचत नाही बर का.
ए
आणि माझ्या कष्टाचं तर घेतलेलं अजिबात सकट पचणार नाही.
आज टायर फुटलं, उद्या काय फुटल?
त्या दिवशी बायकोला घालवलं 7,000, आता टायराला घालवलं 3,000. कसलं परमिशन पडलं तुम्हाला?
ए असू दे, असू दे.
किती हजार आला?
हे परिणाम पैसे साठवण्याचे परिणाम आहेत. कसा अग ए तसं नसतंय.
म्हणून दुसऱ्याचं लुबडायचं नसतं. स्वतःच्या कष्टाचं जेवढं आपल्याला होत तेवढंच माझं आहे. ए लोकांना एक घ्या,
तुला ए तुला बी काय कळत नाही, तुला पुढचं भूषण आणत जाऊ नको.
तुम्ही बोलायला दिसलं तुमच्यामुळे तर ही येळ आली.
हा हो दे, आता मी हसतोय ना मग माझ्या हातात रुपड्या नसू द्या, पण त्याचे परिणाम दिसायला लागले का नाही?
काय बोले? हसून काय उपयोग आहे? हाय का रुपडी हातात? काय परिणाम दिसून दुसऱ्याला वाईट चिताय नाही.
एक घरात झोपली, दवाखाना मागे लागला, आणि एक आज शेवटचा व्हिडिओ होता तो वाचला. कशी बशी तर वेळ गेली आपली टायरावरती म्हणून, नाहीतर उद्या हेडलाईन आली असती पेपरात. काय पूजा, नशीब बरोबर तर आहे आपलं, आपलं नशीब आहे ना जाग्यावर, बाद झालं.
अहो स्वतःचा भाव आहे, सक्का भाव आहे, एवढं ध्यानात राहू द्या.
ए असू दे, असला म्हणून काय झालं?
असं बोलायचं नाही.
आता तो माझा सक्का भाऊ नाहीच. कोण म्हणत सक्का भाऊ आहे? कोण म्हणत? तू म्हणत असशील.
अहो 2 महिने गप बसाल आणि 10 महिन्यानं भावाला मिठीत घ्याचाल. भाव भावाचा असंच असतोय.
तसं नसतंय. आपला निर्णय पक्का झाला. हे पक्का. <laughs> ए पक्का निर्णय, न्याय मिळाला, मला न्याय मिळाला राव.
काय हसताय आणि काय तुम्हाला पटतंय?
हातात ना रुपये येऊ द्या, पण मला न्याय मिळाला. देव सुद्धा वरून पाहत असतो तुम्ही काय करता.
देवाला सकट बघवलं नाही लोकांचं पैसे बघवलं नाही, चांगलं त्याला.
तसं नाही. ए पैशाचा विचार करू, तुम्ही या पृथ्वीवरती काय काय करता याचं सगळं परीक्षण देव बघत असतो. देव बोलून दाखवत नाही.
पण ती वेळ आणून दाखवतो, प्रत्यक्षात कृती करून दाखवतो.
करून दाखवतो डायरेक्ट.
हा.
पण देव येऊन देत नाही.
स्वतः मेल्याशिवाय स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही हे म्हणतात ते खरं आहे.
आणि देव कवाच आपल्यावर येऊन देत नाही, कुणावर तरी घालवतो, कळलं का? म्हणून देवाला जायचीच गरज नव्हती.
हा, जायची गरज.
अरे वाट भरून हाणलोय बकरी कालवण आणि परत जाऊन काय उपयोग आहे?
कसं आहे माहिती आहे?
आधी पोटोबा मग इटोबा.
त्याने काय केलं, आपला देव बुडला आज. आपला म्हणून
मला ह्या नवऱ्याने देवाला गेलं नाही, हिथनच मी हात जोडला, देवा आज मला मानून घे, माझा नवरा काय शाणा नाही. आणि तो काय माझ्या नवऱ्याला गाडी काय चांगली
नाही दोस्तानो, कसं आहे माहिती आहे का, अतिशय गडबडीत जर मी पण हिला नेण्याचा प्रयत्न केला असता तर माझी सुद्धा गाडी कुठं तर खड्ड्यात गेली असती. म्हणून मी आधीच सांगतो.
असला विचार केला नक्की.
मला माहित असतंय की संध्याकाळचा प्रवास हा खूप धोक्याचा असतो, कारण का पुन्हा लाईट येतात, रस्तं चांगलं नसते, तर वेळ सांगून येत नाही. आणि आज त्याच्यावर वेळ आली, उद्या वेळ माझ्यावर सुद्धा येऊ शकते. त्यामुळे माझ्यावर आली तरी सुद्धा मी हसणारच आहे.
हा, हसताय का रडताय तिथं?
ए!
त्यावेळेसच कळल.
मी हसत हसत
प्राण सोडणार.
हसत हसत हा, हसत हसत, कारण मला पुढचं दिसतं काय होणार आहे ते.
प्राण सोडणार. होय. होय होय
म्हणून मी आज घर सोडलं का? मी आज घर सोडलं नाही. मला माहित होतं की आपण घाईत निर्णय घेतलेले चुकीचा असू शकतात, म्हणून मी घाईत घेत नाही. त्यांनी काय केलं, सोमवार चुकू द्यायचा नाही, रात्र का होईना पण देवाच्या दारात मी जाणारा असा त्यांचा कट असेल. पण देव सुद्धा म्हणला आता तुझी गाडी पंक्चर नाही, फोडून टाकतो टायर. अख्खं टायर फुटलं. त्याच्या संग एक जोडीदार गेला, जोडीदार आहे का बघा.
काय कुठं जातो ह्यो?
जोडीदार तर आहे का बघा आधी, माहिती काढायला पाहिजे त्या जोडीदाराची.
काढाय मग लावा पण. नाही नाही, जोडीदाराची माहिती काढायची का पक्की भावाची काढायची?
काय
हीच भाव हसतोय, उद्या रडेल भावासाठी.
ए, अजिबात नाही. मा काळजाचा तुकडा होता पण आता नाही. आलं का लक्षात? न्याय अखेर मिळाला.